श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराज जीवनाकडे केवळ शारीरिक अस्तित्व म्हणून पाहत नाहीत, तर ते आत्म्याचा प्रवास मानतात. त्यांची शिकवण जीवनाला सन्मान, शांती आणि आनंदाने भरून टाकते. त्यांचे वचन, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे लाखो लोकांसाठी प्रेरणादायी आहे. आपलं आयुष्य इतरांपेक्षा वेगळं असावं असं प्रत्येकाला वाटतं. आपल्यासोबत असणारे लोक आनंदी असावेत, आयुष्यात कोणत्याच गोष्टीची कमी नसावी असं प्रत्येकाला वाटतं. पण आपण तर आयुष्यभर लोक काय म्हणतील हाच विचार करत राहतो. पण लोकांचा केलेला विचार हा तुमच्या यशाचा सर्वात मोठा अडथळा होऊन जातो. आणि तुम्ही जर एवढाच विचार केला तर लोक काय विचार करतील, त्यामुळे तुमचे कोणतेही काम सुरू होणारच नाही. म्हणून लोकांचा अजिबात विचार करू नका, कारण तीच लोक आपल्या जीवनातील सर्वात मोठा अडथळा. त्यामुळे अशा गोष्टींचा विचार करून वेळ वाया घालवू नका. तुम्हाला एखादा व्यक्ती आवडला असेल तर लोकांचा विचार करू नका, फक्त तुमचे आयुष्य जगा. तुमच्या आयुष्यात कधी असा प्रश्न पडला आहे का की आता काहीच होणार नाही? हा प्रश्न प्रत्येकाच्या आयुष्यात येतो, पण तुम्ही सर्व खूप शक्तिशाली आहात. कधी कधी एक आव्हान तुम्हाला घेरते, पण तेव्हा आपल्याला कळते की खूप चांगले प्रेमळ लोक भेटतात. तेव्हा आपण आव्हानांवर सहज मात मिळवू शकतो. त्यामुळे थोडं हसा. प्रत्येकाला असे वाटते की त्यांच्या आयुष्यात अनेक समस्या आहेत. लोक हसता हसता विचार करतात की कसे तरी त्यांचे जीवन परिपूर्ण होऊ शकते, परंतु असे कधीही होऊ शकत नाही. आयुष्यात नेहमी चढ उतार असतील. कोणत्याही व्यक्तीची सर्व प्रश्न स्वप्ने पूर्ण होत नाहीत. काही लोक आपली स्वप्ने पूर्ण करण्यासाठी आपल्या प्रिय व्यक्तींपासून दूर जातात, तर काही आपल्या प्रियजनांसाठी आपली स्वप्ने सोडून देतात. हे जीवनाचे सत्य आहे. त्यामुळे जीवनाचे सत्य स्वीकारा. जेव्हाही काही काम चुकते तेव्हा लोक नशिबाला दोष देऊ लागतात. हे अजिबात करू नका, कारण एखाद्या वेळी तुमच्यावर वाईट वेळ असू शकते, पण नेहमीच असे नसते. कारण वाईट काळानंतरही चांगली वेळ सुरू होते. फक्त गरज असते ती कष्ट करण्याची.
अक्कलकोटच्या भूमीत श्री स्वामी समर्थांच्या कृपेचं तेज चारही दिशांना पसरलं होतं. स्वामींच्या दर्शनासाठी लांब लांब भक्त यायचे. कोणी दुःखाने, कोणी आशेने, तर कोणी जीवनातील गोंधळ मिटवण्यासाठी. त्यावेळी एका छोट्या गावात गणू नावाचा गरीब शेतकरी राहत होता. गणू मेहनती होता, पण नशिबाने त्याला कधीच साथ दिली नव्हती. पीक नेहमी नष्ट व्हायची, जनावरं मरायची, घरात अन्नही कमी पडे. पण गणूचं एक वैशिष्ट्य होतं. त्याच्या हृदयात श्री स्वामी समर्थांवर अढळ श्रद्धा होती. एक दिवस तो अक्कलकोटला गेला. स्वामी मंदिरात समाधानी अवस्थेत बसले होते. गणू पुढे गेला, डोळ्यात पाणी आलं आणि म्हणाला, स्वामी, मी रोज मेहनत करतो, पण यश येत नाही. किती दिवस अशीच यातना सहन करू? माझं नशीब का बदलत नाही? स्वामींनी शांतपणे गणूकडे पाहिलं. त्यांच्या डोळ्यात करुणा होती, पण शब्दात गूढता. गणू, विश्वासाचा दिवा लाव आणि तो रात्रभर तेवत ठेव. गणू चकित झाला. दिवा लावला म्हणजे काय बदलेल स्वामी? स्वामी हसले आणि म्हणाले, जे तुझ्या मनात अंधार आहे तो दिवा लावल्यावर तुला दिसेल. अंधार बाहेर नाही, आत आहे. गणू घरी गेला. संध्याकाळ झाली. त्याने स्वामींच्या सांगण्यानुसार एक छोटासा तेलाचा दिवा पेटवला. दिवा ठेवला स्वामींच्या फोटोसमोर आणि मनात प्रार्थना केली, स्वामी, हा दिवा माझ्या विश्वासाचा आहे. जोपर्यंत तो तेवत आहे तोपर्यंत माझा विश्वासही तेवत राहो. रात्रभर गणू झोपला नाही. तो दिवा पाहत राहिला. त्या छोट्या ज्योतीत त्याला स्वामींचं तेज दिसत होतं. प्रत्येक क्षणासोबत त्यांच्या मनातल्या मनात भीतीचा अंधार कमी होत गेला. त्याने विचार केला, मी आत्तापर्यंत फक्त तक्रार केली, पण कधी श्रद्धा दाखवली नाही. पहाट झाली, सूर्य उगवला आणि गणूच्या मनातही नवा प्रकाश उगवला. त्याला जाणवलं, स्वामींनी मला माझं आयुष्य बदलायचं सामर्थ्य दिलं आहे. त्या दिवसानंतर गणूने शेतीत पुन्हा मेहनत सुरू केली. पण यावेळी तो तक्रारीतून नाही तर श्रद्धेतून काम करत होता. पूर्वी त्याला वाटायचं मी एकटा आहे. आता तो म्हणायचा, स्वामी माझ्यासोबत आहेत. काही महिन्यांनी त्याचं पीक चांगलं आलं. पावसाळा वेळेवर आला आणि गावात सगळे म्हणाले, गणू, यावेळी तर तुझं नशीब खुललं. गणू हसला आणि म्हणाला, नशीब बदललं नाही, माझा विचार बदलला.
स्वामींनी माझ्या मनातला दिवा पेटवला तेव्हा देव म्हणतात, बाळा, ही फक्त एका गणूची कथा नाही, ही आपल्या प्रत्येकाच्या आयुष्याची गोष्ट आहे. आपण सगळेच संकटात असतो. कधी काम जमत नाही, कधी लोक साथ देत नाहीत, कधी वाटतं देव माझ्याकडे बघतोय का? पण स्वामी समर्थ सांगतात, जेव्हा तू बाहेरच्या प्रकाशाचा शोध थांबवशील आणि आतल्या विश्वासाचा दिवा लावशील तेव्हा तुझं आयुष्य उजळून निघेल. देवाकडून कृपा मिळवायची असेल तर आत्ताच तक्रार करणं सोडून द्या. श्रद्धा ठेवावी आणि ती श्रद्धा म्हणजेच विश्वासाचा दिवा असावा. स्वामींचा आवाज जणू अंतःकरणातून ऐकू येतो. भक्तांनो, संकट येतील, परीक्षा होतील, पण मी तुमच्या सोबत आहे. तुझ्या मनात माझं नाव ठेव आणि माझा दिवा लाव. मी त्या प्रकाशात तुझं आयुष्य उजळून करणार आहे. माझ्या मुला, शत्रूपेक्षाही जास्त आजच्या कलियुगात मित्र तुझ्यासाठी वाईट गोष्टी करत आहेत, जे कदाचित तुमचा शत्रूसुद्धा करणार नाही. आणि याचे सर्वात मोठे कारण म्हणजे त्याला तुमचा हेवा वाटतो. माझ्या मुला, आत्ता खरी मैत्री आणि तुझी माणसं फक्त नावापुरती राहिली आहेत. अशी माणसं तुला फार कमी भेटतील जी तुला तुझ्या आयुष्यात साथ देण्याचा प्रयत्न करतील. आता मी तुम्हाला जे सांगतोय त्याशिवाय तुम्ही काही केले असेल तरच तुम्हाला ती गोष्ट करायची आहे जी मी तुम्हाला आज सांगत आहे. जर तुम्ही काम करत असाल तर तुम्हाला तुमच्या आयुष्यात अशा फसवणुकींचा सामना करावा लागेल ज्यांचा तुम्ही आज सामना करत आहात. तुला आता स्वतःला बदलावं लागेल. जशी दुनिया तसं तुला वागावं लागेल. जर तुम्ही स्वतःला नेहमी इतरांसाठी तयार ठेवत असाल तर हे कलियुगातील जग तुमच्या स्वतःच्या फायद्यासाठीच तुमचा नेहमी वापर करतील. तुमची नेहमीच ते आठवण ठेवतील. आणि तुमच्या बाबतीत असे काही घडावे अशी माझी इच्छा नाही, कारण तुम्ही माझे सर्वात प्रिय भक्त आहात. आजच्या नंतर किती व्यस्त आहेत, आजच्या नंतर कितीही प्रेम केले तरीही तुम्ही मदत करायला विसरू नका. त्यांनी तुमची नेहमी फसवणूक केली आहे, त्यांना तुम्ही मदत करू नका. म्हणून माझ्या मुलांनो, आता तुम्हाला कलियुगातून जगापासून वेगळे करावे असे मला वाटते आणि तुम्हाला या कलियुगातील जगापासून वेगळे व्हावे लागेल. मी सांगत असलेल्या मार्गावर चालावे लागेल.
ते तुम्हाला त्यांच्या शब्दात अडकवण्याचा प्रयत्न करतील आणि जर तुम्ही त्यांचे म्हणणे मान्य केले आणि त्यांना मदत केली तर ते तुम्हाला पुन्हा फसवतील आणि तुम्हाला एकटे सोडतील. म्हणून माझ्या मुलांनो, आता तुम्हाला कलियुगातील जगापासून वेगळे व्हावे लागेल आणि मी सांगत असलेल्या मार्गावर चालावे लागेल. देव म्हणतो, माझ्या मुला, लोक नेहमी तुला खाली आणण्याचा प्रयत्न करतील. देवा, देव तुला सांगत आहे, जास्तीत जास्त फायदा करून घ्यायचा असेल तर कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐक आणि आपलं हे भक्तिमय चॅनल सबस्क्राईब कर. देव म्हणतात, त्या मनुष्याने परिणामाची चिंता न करता, लोभ न ठेवता, निस्वार्थीपणाने मी पक्षपातीपणे आपले कर्तव्य पार पाडावे. अंधारात जसा प्रकाश तमक चमकतो तसे सत्यही चमकते. म्हणूनच माणसाने नेहमी सत्याच्या मार्गावर चालले पाहिजे. ज्या व्यक्तीमध्ये ज्ञानाची कमतरता असते आणि देवांवर श्रद्धा नसते तो व्यक्ती आयुष्यात कधीच सुख आणि यश मिळवू शकत नाही. जसे माणूस आपले जुने कपडे टाकून नवीन कपडे घालतो, त्याच प्रकारे आत्मा जुन्या निरुपयोगी शरीराचा त्याग करून नवीन भौतिक शरीर धारण करतो. कोण काय कसे आणि का करत आहे या सगळ्यांपासून तुम्ही जितके दूर राहाल तितके आनंदी राहाल. समजूतदार माणसाने नाते जपणे बंद केले की समजून घ्या, त्यांचा स्वाभिमान कुठेतरी दुखावला गेला आहे. ज्यावर तुमचा अधिकार आहे ते करा, त्यावर तुमचा अधिकार नाही ते करू नका. ज्यांना इतरांचे प्रश्न समजतात, ज्यांना दया आहे, मनाने चांगले आहेत, त्यांना पुन्हा जन्म घ्यावा लागत नाही. मग एखाद्या व्यक्तीसाठी दगड आणि सोने हे सर्व काही त्यांच्यासाठी समान आहे. केवळ कर्म तुमची ओळख आहे, नाहीतर एका नावाचे हजारो लोक इथं आपल्याला भेटतात. मित्रांनो, तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐकण्यात यशस्वी झाला असाल तर तुम्ही नक्कीच भाग्यवान ठराल. आणि आपलं हे भक्तिमय चॅनेल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नावाचा जयघोष करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.